केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या 2025च्या अर्थसंकल्पात नागरिकांना दिलासा देणारी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. सरकारने सोन्या चांदीच्या दागिन्यांवरील आयात शुल्क कमी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यामुळे सोन्या चांदीच्या किमतींमध्ये घट पाहायला मिळणार आहे. तसेच प्लॅटिनमवरील आयात शुल्कातही मोठी कपात करण्यात आली आहे. या अर्थसंकल्पामुळे सोने आणि चांदीवरील आयात शुल्क हे 25%वरून 20% करण्यात आले आहे. प्लॅटिनमवरील सीमा शुल्क 25%वरून थेट 5% कमी करण्यात आले आहे. हे बदल 2 फेब्रुवारी 2025 पासून लागू करण्यात आलेत. तर केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे इटली, फ्रान्स, स्वित्झर्लंड आणि इतर पाश्चिमात्य देशांतून आयात करण्यात येणाऱ्या सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या किमतीमध्ये घट होईल. यामध्ये ब्रँड्स जसे की टिफनी, बल्गारी, कार्टियर यांचे दागिने भारतीय बाजारपेठेत अधिक स्वस्त होतील. यावेळी सोन्या चांदीचे दागिने स्वस्त झाल्यामुळे भारतीय बाजारपेठेत ब्रँडेड दागिन्यांची मागणी झपाट्याने वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कामा ज्वेलरीचे व्यवस्थापकीय संचालक कॉलिन शहा यांनी सांगितले की केंद्र सरकारची ही घोषणा लक्झरी दागिन्यांच्या विक्रीस चालना देईल, तसेच भारतीय ग्राहकांना अधिक पर्याय उपलब्ध करून देईल. याशिवाय प्लॅटिनम आणि सोन्याच्या मिश्र धातूंना स्वतंत्र हार्मोनाइज सिस्टीम कोड प्रदान करण्याचा प्रस्ताव सरकारने ठेवला आहे. यामुळे आयात प्रक्रियेत पारदर्शकता येईल, तसेच या धातूंच्या व्यापारात चालना मिळेल असे तज्ज्ञांनी म्हटले आहे. तसेच सरकारच्या आकडेवारीनुसार एप्रिल 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीत सोन्याच्या दागिन्यांची आयात सुमारे 87.4% वाढली आहे. यात प्रामुख्याने चैन, झुमके, अंगठ्या यांचा सर्वाधिक समावेश आहे. याशिवाय 2025च्या अर्थसंकल्पामुळे सोन्या चांदीच्या वस्त्राभूषणांच्या किमती स्वस्त होतील, ब्रँडेड ज्वेलरी उद्योगाला चालना मिळेल, प्लॅटिनम तसेच मिश्र धातूंच्या वापरात वाढ होईल. ज्वेलरी आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी हा निर्णय नक्कीच लाभदायक ठरेल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केल्यानंतर भारतीय बाजारात सोन्या चांदीच्या दरांमध्ये चढउतार झाल्याचे पाहायला मिळाले. तसेच केंद्रीय अर्थसंकल्प 2025मध्ये करण्यात आलेली ही घोषणा सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांसाठी आणि ग्राहकांसाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.